नमस्कार मी सतीश मुरलीधर मालेकर प्रभाग नाईन नगीनाबाग या प्रभागातून उभा आहे मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी युतीतर्फे मशाले चिन्ह घेऊन या निवडणुकीसाठी उभा आहेत सांगायचं झाल्यास की या क्षेत्रामध्ये भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष प्रस्थापित पक्ष एकमेकाशी शेटिंग करून निवडणुका लढवित असतात हे दोन्ही पक्ष सामाजिक चळवळीतल्या लोकांचा वापर करून घेतात परंतु जेव्हा तिकीट देण्याची वेळ येते तेव्हा ते सामाजिक चळवळीतल्या लोकांना डावलून आपल्याना किंवा धनाढ्य लोकांना ते तिकीट विकतात इतकंच नाही तर एक उदाहरण द्यायचं झाल्यास येथील शिक्षक आमदार त्यांनी सामाजिक चवढल्या लोकांना तिकीट न देता आपल्या भावाला तिकीट दिली येणारी जी निवडणूक आहे जिल्हा परिषद आहे ग्रामपंचायतच्या निवडणूक आहे त्या सुद्धा निवडणुकीला ते आपल्या पोरांना आपल्या सुनांना आपल्या नातवांना तिकीट ना देतील परंतु सामान्य जनतेला तिकीट देणार नाहीत म्हणून अशा प्रस्तावित पक्षाच्या विरोधात मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी युतीतर्फे मशाले चिन्ह हातात घेऊन निवडणूक लढवित आहेत ओबीसी गट गटामधून ही निवडणूक लढवित आहेत त्यामुळे मला आपण सर्व जनतेनी मायबाप जनतेनी आपला मतर मतरूपी आशीर्वाद देऊन मशाल या चिन्हाची बटन दाबून माझ्या सर तसेच सिलेंडर या चिन्हाची सुद्धा बटन दाबून माझ्या पॅनलला तसेच प्रभाग नऊ नगिनाबाग या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी यू, युतीतर्फे सौ तनुजा जमनादास रायपुरे या सिलेंडर या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत तसेच मी स्वतः सतीश मुरलीधर मालेकर मशाल हे चिन्ह घेऊन रिंगणात उभा आहे ओबीसी गटामधून सर्वसाधारण महिला गटातून दीप्ती शैंगे मॅडम या उभ्या आहेत त्याचं चिन्ह आहेत मशाल तसेच सर्वसाधारण गटातून साहिल पैला उभे आहेत आणि त्यांचं बौद्ध चिन्ह आहेत सिलेंडर या चारही जणांना मशाल आणि सिलेंडर या चिन्हावर ची बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी मी आपणास विनंती करतो धन्यवाद जय भीम जय शिवराय जय संविधान जय महाराष्ट्र